समार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांच्या पुढाकारातून कोपरगाव शहरात एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला पर्यावरण संवर्धनाचा विचार करून कोपरगाव नगर परिषदेला दोन निर्माल्य कलश भेट देण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कलशांचे लोकार्पण करण्यात येऊन त्यांची जबाबदारी कोपरगाव नगर परिषदेकडे देण्यात आली आहे माझ्या वाढदिवसानिमित्त एवढा विचारपूर्वक सामाजिक भान ठेवणारा उपक्रम माझ्या कार्यकर्त्यांनी राबावा हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे निर्माल्य हे केवळ पूजनेनंतर उरलेले साहित्य नाही तर तो भक्तीचा अवशेष आहे हा पुनर्वापर करण्यामागे पवित्रता आणि जागरूकतेचा संदेश या माध्यमातून दिला आहे पर्यावरण संरक्षण सामाजिक जबाबदारी आणि धार्मिक पवित्रतेचा एकत्रित संदेश देणारा हा उपक्रम आदर्श निर्माण करणारा असल्याचे मत आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त करत या उपक्रमाबद्दल त्यांनी कार्यकर्त्यांचे कौतुक करताना निर्माल्य कलश श्रद्धा स्वच्छता संवेदनशीलतेचा प्रतीक असल्याचे म्हटले आहे सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर यांनी सांगितले की निर्माल्य कलश भेट ही एक सामाजिक जाणीव पर्यावरणाबद्दलची बांधिलकी आणि श्रद्धेच्या व्यवस्थापनाची सुबोध दिशा आहे आणि या दिशेने जाण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार आशुतोष काळे यांच्याकडून प्रेरणा मिळते त्याच प्रेरणेतून आज कोपरगाव नगर परिषदेला दोन निर्माल्य कलश भेट दिले हा आमच्यासाठी केवळ एक सामाजिक उपक्रम नाही तर एक मूल्यधारित जबाबदारी आहे हा उपक्रम नगर परिषदेच्या सहकार्याने यशस्वी व्हावा आणि पुढे कोपरगावचं नाव स्वच्छ सुंदर सुसंस्कृत शहर म्हणून घेतलं जावं या उद्देशातून कोपरगावचा एक जबाबदार नागरिक व आमदार आशुतोष काळे यांचा छोटासा कार्यकर्ता म्हणून माझं छोटस कर्तव्य मी बजावलं आहे यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप स्वच्छता दूत सुशांत गोडगे गोदामाई प्रतिष्ठानचे आदिनाथ डाकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुरेश ससाडे कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडिया सेलनी कलश कोपरगाव नगर परिषदच्या या, या माध्यमातून जे श्रावणामध्ये किंवा इतरही महिन्यामध्ये नदीच्या बाजूला पूजा करायला येतात किंवा काही निर्माल्य विसर्जित करायला येतात किंवा कुठल्याही प्रकारचं विसर्जन कार्यक्रम असला ते जे काही याने या ठिकाणी जमा होत त्याच्यासाठी एक वेगळा कलश या ठिकाणी कल त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे मी नागरिकांना विनंती करतो का आपण या कलशाच वापर करावं याच्यामध्ये फक्त आणि फक्त निर्माल्य टाकावं कुठल्याही इतर प्रकारचा कचरा टाकू नये जेणेकरून आपल्याला त्या निर्मलाची योग्य विल्हेवाट त्या ठिकाणी लावता येईल आणि हे फार महत्वाचं आहे आपण ज्या सर्व आ, साहित्य वापर करतो त्याची योग्य विल्हेवाट निर्मल्याची योग्य विल्हेवाट लावणं अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून याचा वापर आपण निश्चितपणे करावा आणि दुसरा कुठलाही कर्जा क... कचरा त्या ठिकाणी टाकू नये एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो धन्यवाद